कुठलाही निर्णय जो काही घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू सरकार म्हणून आणि भारतीय जनता पार्टी.
काय ठरलं आजच्या बैठकीमध्ये? महापौर पदासंदर्भात दीर्घ चर्चा झाली दिसते, काय सांगाल?
माननीय नितीनजी हे आमचे नेते आणि मार्गदर्शक आहेत, त्याच्यामुळे आता ज्या काही महापौराच्या निवडणुका आहेत त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा झाली आहे आणि चर्चेनुरूप त्या संदर्भातली एक रूपरेषा ही ठरवण्यात आलेली आहे. जे काही नावं आहेत त्या नावांच्या संदर्भात काही निर्णय जे आहेत ते उद्या किंवा परवा घेतले जातील आणि जी काही रूपरेषा ठरली आहे त्या रूपरेषेनुसारच ही नावं फायनल होतील. आमचे जे काही महानगराचे अध्यक्ष आहेत, आमदार आहेत, हे मिळून त्या संदर्भात अंतिम निर्णय करतील.
नागपूरचं काय काय सांगाल? इतर ठिकाणी ज्या पद्धतीनं समीकरण दिसत आहेत त्या ठिकाणी काही चर्चा झाली का? बाकी ठिकाणी चंद्रपूर
ओव्हरऑल चर्चा झालेली आहे ओव्हरऑल चर्चा झालेली आहे. त्या त्या ठिकाणचे जे प्रमुख आहेत त्या प्रमुखांना आम्ही नेमकं काय करायचं आहे तशा संदर्भातली लाईन देऊ आणि त्यानुसार पुढची कारवाई होईल.
भाऊ, Sunetra Pawar यांना उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रेझेंट केले जात आहे.
Sunetra Pawar
अं, या संदर्भात शपथविधीची चर्चा आहे.
असं आहे की कुठलाही निर्णय जो काही घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू सरकार म्हणून आणि भारतीय जनता पार्टी. त्यामुळे मी आता आपल्याला एवढंच सांगू शकतो की अजितदादांचं कुटुंब असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहोत. त्यांचे जे काही निर्णय होतील त्या निर्णयांना योग्य ते समर्थन आमच्याकडनं असेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं काही तसा प्रस्ताव वगैरे आला का? तर पक्षाकडनं
माझ्याशी दोन वेळा चर्चा करून ते गेले आहेत. त्या चर्चेमध्ये त्यांनी त्यांची काय कार्यपद्धती आहे, काय काय ऑप्शन्स आहेत या संदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे. मात्र अंतिम निर्णय जो काही असेल तो त्यांचा पक्ष घेईल, त्यामुळे त्या संदर्भात मी बोलणं हे योग्य होणार नाही.
भाऊ, शपथविधी शपथविधी उद्या होण्याची शक्यता आहे का?
संकल्प कोण सादर करतील?
नाही, आता आता तरी आता तरी असं आहे की अजितदादांनी भरपूर तयारी अर्थसंकल्पाची केली होती, त्यामुळे आता उद्यापासून मी स्वतः लक्ष घालून अर्थसंकल्पाच्या ज्या काही प्रोसेसेस आहेत त्या मी स्वतः पूर्ण करणार आहे आणि मग आम्ही इव्हेंच्युअली ठरवू काय करायचं.
तो शपथविधीची काही वेळ ठरली का? शपथविधीची अशी काही वेळ?
मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे, याच्यापेक्षा जास्त सांगण्यालायक माझ्याकडे काही.
बताइए.
Sunetra Pawar को कहा जा रहा है कि उप मुख्यमंत्री बनाया जाएगा, क्या चर्चा, क्या निर्णय?
देखिए, कोई भी निर्णय जो होगा, ये निर्णय राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी लेगी. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी जो निर्णय लेगी, हम उसके साथ खड़े रहेंगे. चाहे वो अजीत पवार जी का परिवार हो या राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हो, इनके साथ पूरी ताकत के साथ सरकार के रूप में और भारतीय जनता पार्टी के रूप में हम खड़े.
सर, उनके नेता मिलने.